नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण बघणार असो आमच्या गावातल्या लिंगेश्वर मंदिर. तुमका आज मी दाखवणार असं लिंगेश्वर मंदिर. तर आज पावसान काळोख केलं ना, पण थोडाफार ऊन पडता, तुमका मी दाखवते. तर पाठीमागे माझ्या बघू शकतास, मागे बघू शकतास लिंगेश्वराचं मंदिर. तुमका मी दाखवते मंदिराच्या बाजूचा परिसर आणि मळो कसो हा शेतमळो. तर तुमका आज या व्हिडिओमध्ये आज मस्तपैकी निसर्गरम्य असा मंदिर दाखवणार असे. चला तर मग जाऊया आपल्या लिंगेश्वराच्या मंदिरात. तर मित्रमंडळी, आता तुमका मी घेऊन जातोय लिंगेश्वराच्या मंदिराकडे. तर हे पहिल्या आधी बघू शकतास मस्तपैकी सुंदर असो निसर्गरम्य ह्यो आमचो शेतमळो असा पुरो. आणि इकडे रेडका वगैरे चरतात बघा. तर तुमका सगळा काय दाखवणार असं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर इकडे विहीर असा बघा. तर आता तुमका मी घेऊन जातोय मंदिराकडे. तर आज थोडं स्टॅबिलायझेशन लावले, त्याच्यामुळे तुमका आज जरा व्हिडिओ बघू मजा येत. तर जास्तीत जास्त असो ब्लर वगैरे होचो नाही व्हिडिओ, स्टॅबिलायझेशन आज चांगला देत व्हिडिओ. तर आज बघूया आपला लिंगेश्वराचं मंदिर. तर खूप असा शेतमळ्यात असा मंदिर आहे आणि निसर्गरम्य असा मंदिर आहे, बघू शकतास तुम्ही. आणि इकडे ना बेलाचं झाडसुद्धा असा, जास्वंदीची फुला वगैरे असतात आजूबाजू. तर पूजा करू गेलं असतं मस्त वाटतं इकडे. तर आता मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिर बघू शकतास, मंदिर हा कौलारू, पूर्णपणे कौलारू मंदिर आहे. तर तुमका मी गाभाऱ्याकडे घेऊन जाते. ही इकडे रेडका वगैरे चरतात बघा. तर आता सो चराव वगैरे हा. आणि इकडे अजून मळ्यात अजून शेतीक सुरुवात जाऊक नाही हा. त्याच्यामुळे सध्या तरी रेडका इकडे चरतोत. तर आता मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या आतमध्ये आणि गाभाऱ्याकडे नेऊन तुमका जाते शिवपिंडी हा. तर आपल्या लिंगेश्वराची शिवपिंडी हा. तर आता तुमका घेऊन जाते आतमध्ये. तर आतमध्ये इलास की तुम्ही बघू शकता असे खांब वगैरे, अप्रतिम असे खांब वगैरे आहेत. आणि मंदिर बघू शकतास, पुरा सगळा लाकडी बांधकाम हा. आणि सगळे वाशे वगैरे सगळा लाकडी हा आणि वरती कौला असत. तर आता मी तुमका दाखवते, पहिलाच नंदीचं दर्शन घ्यावा. तर ह्यो असा नंदी, तर इकडे बघू शकतास, इकडे हा नंदी. तर आज मित्रांनो सोमवार आहे आणि मस्तपैकी आज पूजा वगैरे केली जाते, रोज पूजा करतात. तर आज सोमवारचं वातावरण एक नंबर वाटतं आज. आणि इकडे बाजूक तुम्ही बघू शकता श्री गणेशाची मूर्ती पण हा, हे बघू शकतास. आणि इकडे असा आपला लिंगेश्वर, तर बघू शकतास ही आपल्या लिंगेश्वराची पिंडी आहे, शिवपिंडी. तर खूप सुंदर असा वातावरण इकडे हा, कारण शांत एकदम जागेच्या मंदिर हा. त्या पाठीमागे फ्रेम असा, तर ती तुमका दाखवतोय मस्तपैकी आपल्या शिवशंकराची इकडून फ्रेम हा. तर तिकडून पण पॅक हा, तर पाठीमागे कोण जाऊ शकणार नाही. वरून <clears throat> जाणार नाही आम्ही एवढे. तर इकडून तुमका मी दर्शन घडवते लिंगेश्वराचा अप्रतिम असा. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता शिवशंकराची फ्रेम, तर मस्त केल्याने हा. आणि खांब वगैरे बघू शकतास अप्रतिम असा. तर श्रावणात जर इलास तर अगदी अजून भारी वाटतं, कारण तेव्हा पाऊस वगैरे चालू असतं. आणि मंदिर बघू शकतास तुम्ही. तर या आता सगळा बाजूचा नवीन केल्याने सगळा ग्रिल वगैरे लावल्याने आहेत ते.
आणि इकडे तुम्ही बघू शकता असे असं सगळे लाकडी बार वगैरे आणि घंट्या वगैरे तुम्ही बघू शकतास. हे बघा. तर आता मी तुमका घेऊन जाते बाहेर आणि बाहेरनं दाखवते मंदिराचा व्ह्यू. तर तुमका मी जास्तीत जास्त आता दर्शनसुद्धा घडवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तुम्ही दर्शन सगळ्यांनी घेतलास. आता मी तुमका दाखवते मंदिराच्या बाहेरचं व्ह्यू. तर आज मित्रांनो मळबट हा, तर आज ऊन वगैरे नाही, पाऊस काळोख करता पण त्यातल्या त्यात मध्ये मध्ये ऊन येता. आणि ही तुम्ही बघू शकता रडका वगैरे इकडे चरतात, समोर मंदिराच्या तुळस. तर आता मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या पाठच्या साईडने. तर पहिले तुमका मी दाखवते आमचो दसऱ्याक जेव्हा सोनं लुटतात म्हणजे आपट्याचा झाड वगैरे लावतात आणि सोनं लुटतात ती जागा दाखवते तुमका. तर इकडे या तुम्ही बघू शकता मंदिर आणि मंदिराच्या ना बरोबर इकडे समोरच इकडे विहिरीच्या समोर ना इकडे जागा, तर इकडे दसऱ्याक देव उभे राहतात आणि इथे सणा लुटला जाता म्हणजे दसरा सण साजरा केला जाता मोठ्या प्रमाणात असो. तर ती जागा हा इकडे अशी बघू शकता असं इकडे दगड हा. तर इथे आजूबाजूक लोक वगैरे सगळे गावचे मंडळी इकडे उभे राहतात या साईडला. आणि इकडे आपलो दसरा सण मोठा उत्सव असो साजरो होता. तर मंदिर बघू शकतस, लय भारी वाटतं बघा. तर पाऊस इलो ना, आता पावसात अप्रतिमच असं वाटतं अजूनही. <clears throat> तर आता मी तुमका मंदिराच्या बॅक साईडने मागच्या बाजून घेऊन जातो आणि मागची बाजू दाखवते कशी वाटतं ती. तर मंदिर बघा, निसर्गाच्या छायेत असं मंदिर आणि शांत जागेत मंदिर आहे, कुठलाही आवाज वगैरे नाही ना. तर आता आपण जाऊया मंदिराच्या समोरून तिकडे. तर इकडे पुरे शेत जमीन आहे, इकडे इकडे शेती वगैरे होतं. इकडे तुम्ही बघू शकता. आता मी मंदिराच्या पाठीमागे जाते. तर इकडे ना सगळी शेत जमीन आहे. हे बघा, हे कोपऱ्या वगैरे तुम्ही बघू शकतास इकडनं. आणि इकडे टिलर वगैरे लागलो हा, आवाज येता, अशी ती नांगरणी चालू झाली हा. आता आपल्या जोत्या वगैरे बघू गावनच नाही, तर टिलर वगैरेच आपल्या बघू गावता इकडे. तर आता ह्या मंदिर तुमका दाखवते एकदा लांबून इकडे मायासून समोर. तर इकडे ही सगळी शेती आहे, हे बघू शकता समोर विहीर आणि समोर बघू शकता मंदिराच्या ना चारही बाजून तुमका असे डोंगर बघू गावतले. तर समोर आपला असा श्रीदेव वेताळ मंदिर, तुमका इकडून कळस नाही दिसत एवढं, तर समोरच आहे इकडे. आणि इकडे या बाजूका रघुनाथ मंदिर, समोर डोंगर बघू शकतास. आणि मी इला इकडनं या साईडनं इला, तर इकडे आमचे घर आहेत समोरच्या डोंगरातले. आणि एक अब्दाना तिकडे वगैरे इकडे आपल्या बघू गावता या साईडला.
तर बघा वातावरण बघा, एक नंबर असं वातावरण झाला, सगळीकडे हिरव्यागार. आणि त्यात आपलं मंदिर लांबून जर बघितलं असणार, जेव्हा मी सकाळी इकडून चालत इलं तेव्हा मला वाटलं की साऊथमध्ये कुठेतरी इल्यासारखं, म्हणजे साऊथची मंदिरं अशीच असतात, मळे वगैरे असतात खूप आणि त्यांच्याकडे असे माड वगैरे असतात. तसाच जेव्हा मी लांबून इले तेव्हा मला असं वाटलं की एक नंबर मंदिर वाटतं मळ्यासून बघूक. तर आता तुमका मी कोपऱ्यातल्या मेरेवरनं मंदिर दाखवते कसा दिसता लांबून ता. तर हे अगोदर कोपरे बघा भरले होत, तर अजून नागरूक नाही हो, सुरुवात करूक नाही, आता हळूहळू करते. तिकडे माझ्यासमोर टिलर लागलो आहे त्या साईडला. तर इकडे आम्ही पूर्वी शेती वगैरे करू यायचो, तिकडे आम्ही जेवण वगैरे करूक बसायचो शेतीच्या दुपारच्या वेळेत. आणि इकडे ह्या समोर असा मंदिर बघा. तर मंदिर मित्रांनो तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर मंदिर खूप जुना मंदिर हा आणि आपला जागृत देवस्थान हा आपला पेंडूर गावचा. तर मी पहिल्यांदाच म्हणजे तसो इलोय, पण मंदिरात असो इकडे जास्त वेळ येऊक नाही, तर म्हटलं आज जाऊया. आणि आज वार पण बरोबर होतं, सोमवार आज. तर आज सकाळीच मी इलोय अंघोळ वगैरे करून आणि पहिलं म्हटलं देवाक भेट घेऊया. तर मी असो खूप दिवसांनी इलो इकडे. तर दसरा गेले होते आणि दसऱ्यानंतर काही एवढी माझी फेरी झाली नाही इकडे, तर आज फेरी झाली. तर मंदिर बघू शकतास मस्तपैकी कौलारू मंदिर. तर कसा वाटतं नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण इकडे इलेला आपण मला कॉमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ तुमका मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय आजूबाजूचा परिसर. तर अजून तुमका पुढे दाखवतोय, पुढे पण मळो असा पुरो. तुमका मळ्यात मी मंदिर दाखवत नाही ते. तर इकडे बघू शकता, इकडे पण मंदिराचो व्ह्यू तुमका दाखवते आता इकडनं. इकडे पण कोपरे वगैरे असत आणि इकडनं तुम्ही आता मंदिर बघू शकता. तर चारही बाजून तुमका मी मंदिर दाखवते आणि चारही बाजून डोंगर असत मंदिराच्या आणि मध्ये मंदिर हा. तेव्हा बघू शकता इकडे व्ह्यू. पण इकडे मळो वगैरे हा. होच मळो पूर्ण किती मोठो मळो हा तो बघा. आता लोकांनी बऱ्याच लोकांनी शेती वगैरे सोडली आहे, त्याच्यामुळे तुमका शेतीची कामं लवकर सुरुवात झालेली दिसणार नाही तुमका, कारण बऱ्याच लोकांनी शेती वगैरे आता सोडली आहे. त्याच्यामुळे आता शेतीची कामाची लोकं इकडे आपल्याला दिसणार नाहीत लवकर, पण थोड्याच दिवसात पाऊस अतिप्रमाणात लागला की दिसतील. तर बघा मंदिर कसं वाटतं मला नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर असेच व्हिडिओ मी बनवत राहणार असे, असेच व्हिडिओ तुमच्यासोबत बनवून तुमका एक एन्जॉयमेंट देणार आहे. तर नक्की व्हिडिओ एन्जॉय करा. तर गावच्या आठवणी तुमका नक्कीच येतील व्हिडिओ बघून. तर व्हिडिओ कसं वाटतं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रमंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतात चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.